मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आषाढ महिना सुरू झाला की शेवटच्या आठवड्यामध्ये सातपूरकरांना एक वेगळ्या उपक्रमाची सवय झालेली आहे. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था या संस्थांच्या विद्यमाने सातपूर विभागातील निर्माल्य संकलनाचा उपक्रम, त्याचप्रमाणे न वापरता येणाऱ्या तस्विरी, देवी देवतांच्या फोटोंचं संकलन या तिन्ही संस्था करत असतात. या रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत समाधानभाऊ देवरे सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहे. यावर्षी पाचवं वर्ष आहे. समाधानभाऊ, काय सांगाल?
नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग, मुक्ती महिला सेवाभावी संस्था या तिन्ही संस्था जे काही गेल्या 5 वर्षापासून जो काही उपक्रम हाती घेतला आहे की आपल्या घरातील जे काही खंडित झालेल्या मूर्ती असतील, कॅलेंडर असतील, ग्रंथ असतील, हे संकलित करतो आम्ही, जमा करून योग्य त्या गुरूंच्या मार्फत त्यांची उत्तरपूजा करून योग्य त्या पद्धतीने त्यांना आपण पूजन करून योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन करतो. म्हणून सगळ्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये सहकार्य करावे. येत्या सोमवारपासनं सोमवार ते गुरुवारपर्यंत दर सालाबादाप्रमाणे जो काही आपला रायगड प्रतिष्ठान तसेच सन्मान साप्ताहिक सन्मान युग व मुक्ती महिला यांच्या सेवाभावी संस्था यांच्या वतीने दर सालाबादाप्रमाणे आपण घरातील देवदेवतांचे फोटो, खंडित झालेल्या मूर्ती, जुने कॅलेंडर्स असतील किंवा जुने ग्रंथ असतील ते आपण जमा करतो. सगळ्यांच्या परिसरामध्ये आपला हा निर्माल्य संकलनाचा रथ येईल. तरी आपल्या सर्व महिला भगिनींना मी विनंती करतो की या चातुर्मासाची जी पूर्वतयारी असते त्याच्यामध्ये आपण घरातील साफसफाई करतो, परंतु आपल्याला एक आठवण पडते की आपण जे देवदेवतांचे फोटो खंडित झाले असतात किंवा आपण एखाद्याने गिफ्ट दिलेला फोटो असतो, हा कुठंतरी आडाकडाला आपण टाकून देतो आणि त्याच्याने आपल्या घरामध्ये जर खंडित झालेली मूर्ती असली तर तिच्यापासून आपल्याला निगेटिव्ह एनर्जी तयार होते घरामध्ये आणि आपल्या घरामध्ये असे न येणारे प्रसंग घडतात. म्हणून मी सगळ्या माझ्या महिला भगिनींना विनंती करतो की दर सालाबादाप्रमाणे आपल्या घरासमोर जे काही निर्माल्य संकलन वाहन येईल त्या वाहनामध्ये आपण मूर्ती असेल, खंडित झालेले काही ग्रंथ असतील किंवा कॅलेंडर असतील हे जमा करावे. आम्ही आमच्या तिन्ही संस्थांच्या मार्फत हे आम्ही जमा करून योग्य त्या गुरूंतर्फे आपण त्यांचं यथोज्ञात पूजा करतो, उत्तर पूजा करून त्यांचं विसर्जित आम्ही योग्य ठिकाणी करतो. म्हणून मी संपूर्ण परिसरातील नागरिकांना येत्या सोमवारी सकाळी 10 वाजता रायगड प्रतिष्ठानचं जे कार्यालय आहे मौली हॉल समोर या ठिकाणी सर्व नागरिकांनी, महिला भगिनींनी हजर राहून ह्या रथाचं पूजन करून आपल्या सातपूर विभागामध्ये हा रथ फिरणार आहे 4 दिवस. तरी संपूर्ण महिलांनी आपल्या घरातील आधीच आपले फोटो असतील ते काढून ठेवावे व आम्हाला सहकार्य करावे एवढी मी माझ्या रायगड प्रतिष्ठानतर्फे सगळ्यांना विनंती करतो. व आपण जे काही उपक्रम चालू करतो. या उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी जर सहभागी झालं तर कुठेतरी आपलासुद्धा चांगल्या कार्याला हात लागल, एवढी मी सगळ्यांना विनंती करतो.
रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था या संस्थांतर्फे गेल्या 5 वर्षांपासून आपण मूर्ती संकलन, ग्रंथसंकलन आणि वेगवेगळ्या तस्विरी असं सर्व संकलन करून माहितगार व्यक्तीकडून यथोचित आपण त्यांचं पूजन करतो. आपणही सोमवारी सकाळी 10 वाजता रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयाजवळ अवश्य उपस्थित राहावे. सोमवार ते गुरुवार या 4 दिवसामध्ये हा उपक्रम आपल्या सातपूर विभागामध्ये राबवण्यात येणार आहे. सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत आपल्या घराजवळ हे वाहन येईल. या उपक्रमात आपण अवश्य सहभागी व्हावे असे आवाहन रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांच्यातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद समाधान भाऊ, आपण आले आणि फार मौलिक अशी माहिती दिली या उपक्रमाची, त्याबद्दल आभारी आहो. धन्यवाद.
धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.